मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कर्जत येथील कोथळीगड किल्ल्याच्या भाग दोन ची व्हिडिओ. ही गुहा बघून झाल्यावर भैरवनाथ मंदिराच्या येथून थोडा मागे आल्यावर तेथेच आपल्याला एक गुहा लागते. या गुहेतूनच गडाच्या माथ्यावर जाण्यासाठी सुळक्याच्या पोटातून कोरून काढलेला भुयारी दगडी जिना लागतो. हा जिना नागमोडी असून सुळका आतल्या बाजूने पोकळ करून कोथला काढल्यासारखी त्याची रचना आहे, म्हणूनच याला कोथलीगड हे नाव पडले. या जिन्यातून थोड्या पायऱ्या वर चढून गेल्यावर आपल्याला आणखी एक गुहा लागते. ही गुहा बघून थोडा वरती चढून गेल्यावर तेथे आपल्याला दुसऱ्या गुहेचे प्रवेशद्वार बघायला मिळते. या प्रवेशद्वाराच्या बाजूनेच आपल्याला गडाच्या माथ्यावर जाण्यासाठी दगडी पायऱ्या लागतात. गडाच्या माथ्यावर जाण्यासाठी या सुळक्याच्या आतून बोगद्यासारखी रचना करून भक्कम दगडी पायऱ्या कोरलेल्या आहेत. हा मार्ग वळणे घेत कोथलीगड किल्ल्याच्या माथ्यावर जाऊन पोहोचतो. या सुळक्यामधून कोरलेला हा दगडी भुयारी जिना हे या किल्ल्याचे विशेष वैशिष्ट्य आहे. या भुयारी दगडी जिन्यामध्ये तीव्र चढ असलेल्या पायऱ्या आहेत. या भुयारी दगडी जिन्यामध्ये एकूण पंच्याहत्तर भक्कम खोदीव पायऱ्या कोरलेल्या असल्याचे सांगितले जाते. या किल्ल्याचा मुख्य सुळका आतून कुतुब मिनाराप्रमाणे कोरून काढलेला आहे. जिना चढून वरती आल्यावर आपल्याला एक कठीण पॅच लागतो, परंतु आपल्याला येथून सहज चढता येते. कठीण पॅच चढून वरती आल्यावर आपल्याला आणखी एक दगडी पायऱ्या असलेला जिना लागतो.
या जिन्यावरून पायऱ्या चढून गेल्यावर आपल्याला या किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार लागते. या मुख्य प्रवेशद्वाराला लाकडी दरवाजा लावलेला बघायला मिळतो. या दरवाजांच्या वरती लोखंडी खिले लावलेले बघायला मिळतात. या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोरच आपल्याला शरभ आणि हत्ती यांची शिल्पचित्रे कोरलेली बघायला मिळतात. या मुख्य प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यावर आपल्याला गडाच्या माथ्यावर जाण्यासाठी शेवटच्या दगडी पायऱ्या लागतात. पूर्ण पायऱ्या चढून डाव्या बाजूने आल्यावर तेथे आपल्याला एक छोटेसे पाण्याचे टाके बघायला मिळते. तर चला ड्रोन कॅमेऱ्यातून गडाच्या माथ्यावरचा भाग कसा दिसतो ते पाहूया. पाण्याच्या टाक्याच्या समोरूनच आपल्याला पुढे जाण्यासाठी रस्ता लागतो. तेथून थोडा पुढे चालत गेल्यावर उजव्या बाजूला आपल्याला काही वाड्यांचे अवशेष बघायला मिळतात. तेथून थोडा पुढे गेल्यावर उजव्या बाजूला आपल्याला मोठे पाण्याचे टाके बघायला मिळते. या टाक्यामध्ये भरपूर पाणी आहे, परंतु हे पाणी पिण्यायोग्य नाही. त्याच्या बाजूलाच झाडावर सूचना लिहिलेल्या बघायला मिळतात.
पाण्याच्या टाक्याच्या बाजूनेच किल्ल्याच्या मागच्या भागाकडे जाण्यासाठी रस्ता लागतो. येथून डाव्या बाजूने गेल्यावर तेथे समोरच आपल्याला भीमाशंकरच्या डोंगर रांगा बघायला मिळतात. गडमाथ्यावर मजबूती आणि संरक्षणासाठी नरसाळ्याच्या आकारात बांधकाम केलेले आहे. येथून आपल्याला माथेरानचे पठार, चंदेरी किल्ला, प्रबळगड, इर्शाळगड, माणिकगड, सिद्धगड आणि भीमाशंकर डोंगर रांगा बघायला मिळतात. तसेच किल्ल्याच्या आजूबाजूला ढग खाली उतरलेले बघायला मिळतात. तेथून पायऱ्यांकडे येताना समोरच आपल्याला हिंदवी स्वराज्याचा ध्वज बघायला मिळतो. येथून आपल्याला निसर्गाचे विहंगम दृश्य बघायला मिळते. येथून आपल्याला किल्ल्याच्या चारही बाजूला मोठ्या प्रमाणावर ढग खाली उतरलेले बघायला मिळतात. येथून आपल्याला पदरगड किल्ला देखील बघायला मिळतो. पदरगडाच्या बाजूलाच भीमाशंकर डोंगर रांगा बघायला मिळतात. हा किल्ला आकाराने लहान असला तरी एक महत्त्वाचे संरक्षक ठाणं आणि टेहळणीसाठी उपयुक्त होता. गडाच्या माथ्यावरून भुयारी दगडी जिन्याने खाली उतरून आल्यावर त्याच्या बाजूनेच आपल्याला एक रस्ता गेलेला दिसतो.
या रस्त्याने पुढे गेल्यावर आपल्याला या किल्ल्याचे प्रवेशद्वार बघायला मिळते. परंतु या प्रवेशद्वाराची मोठ्या प्रमाणात पडझड झाल्यामुळे सध्या येथील रस्ता बंद आहे. त्याच्या बाजूनेच आपल्याला पुढे जाण्यासाठी रस्ता लागतो. तेथून थोडा पुढे चालत गेल्यावर आपल्याला मोठे पाण्याचे टाके बघायला मिळते. या पाण्याच्या टाक्याच्या समोरच आपल्याला पडझड झालेली तटबंदी बघायला मिळते. त्याच्या पुढे गेल्यावर आपल्याला दुसरे मोठे पाण्याचे टाके बघायला मिळते. या पाण्याच्या टाक्यामध्ये दगड पडलेले असल्यामुळे यातील पाणी पिण्यायोग्य नाही. त्याच्या बाजूने थोडा पुढे गेल्यावर वरती आपल्याला तिसरे पाण्याचे टाके बघायला मिळते. त्याच्या बाजूने थोडा पुढे गेल्यावर आपल्याला चौथे पाण्याचे टाके बघायला मिळते. त्याच्या थोडा पुढेच आपल्याला तटबंदीचे अवशेष बघायला मिळतात. तेथून थोडा पुढे गेल्यावर आपल्याला पाचवे पाण्याचे टाके बघायला मिळते. या टाक्यामधील पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेवाळ पडलेली दिसते. तेथून थोडा पुढे गेल्यावर आपल्याला किल्ल्याच्या मागच्या बाजूला एक गुहा बघायला मिळते. तेथून मागे येऊन किल्ल्याच्या समोर आल्यावर त्याच्या उजव्या बाजूनेच आपल्याला एक रस्ता गेलेला दिसतो. या रस्त्याने थोडा पुढे चालत गेल्यावर तेथे आपल्याला एक पाण्याचे टाके बघायला मिळते. या टाक्याच्या थोडा पुढे चालत गेल्यावर तेथे आपल्याला दुसरे पाण्याचे टाके बघायला मिळते.
या पाण्याच्या टाक्याच्या थोडा पुढे चालत गेल्यावर येथे आपल्याला तिसरे पाण्याचे टाके बघायला मिळते. त्याच्या बाजूनेच पुढे जाण्यासाठी छोटा व कठीण रस्ता आहे.